नमस्कार, आपण पाहताय News18 Lokmat. आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत आणि या बातमीपत्रातली सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी या क्षणाची ती म्हणजे आपल्याला सगळ्यांना अधिक आक्रमक कोरोना योद्धे होण्याची गरज आहे, कारण आज राज्यामध्ये 466 नवीन रुग्ण सापडले आहेत, तर 9 रुग्णांचा मृत्यू झाल्याचं कळत आहे. राज्यातला एकूण रुग्णांचा आकडा आता 4 666 वर जाऊन पोहोचला आहे आणि ही सगळ्या महाराष्ट्राकरता अतिशय चिंतेची बाब आहे. मुंबई आणि आजूबाजूचा सगळा भाग हा कोरोनाचा हॉटस्पॉट झाला आहे आणि त्याला जवळपास सगळी मुंबई, यासोबतच ठाणे, कल्याण डोंबिवली, मीरा भाईंदर एवढंच नाही तर आता रायगडमध्ये सुद्धा झपाट्यानं कोरोनाचे रुग्ण वाढत आहेत आणि या सर्व भागातले जे रुग्ण आहेत त्यांना मुंबईतूनच कोरोनाची लागण झाल्याचं त्यांचा जर का प्रवासाचा इतिहास बघितला तर त्यातून पुढे येत आहे. Maharashtra त आज 9 जणांच्या मृत्यूची नोंद झाली ज्यांना कोरोनाची लागण झाली होती. त्यामुळे ज्या पद्धतीने मुंबईसह आजूबाजूच्या परिसरात कोरोना पसरतो आहे याकरता इथून पुढच्या काळात आपण सगळ्यांनी अधिक कठोर होण्याची गरज आहे. त्यामुळे Maharashtra त आज 9 जणांचा मृत्यू, 4 666 रुग्ण झालेत राज्यात. त्यामुळे आता राज्य सरकारनं मुंबई महापालिकेसह अधिक कठोर उपाययोजना करण्याचा निर्णय या दोनही प्रशासनाला एकत्रितपणे घ्यावाच लागेल. मुंबईतले थोडे थोडके नाहीत तर अनेक भाग आता सीलबंद करण्यात आलेले आहेत. या भागातून बाहेर पडायला आणि या भागातून आतमध्ये जायला कोणालाही परवानगी नाही. पण याच्या अंमलबजावणीत सुद्धा कदाचित कुठेतरी कसूर होत असेल आणि ही शोधून काढावी लागेल. अधिक आक्रमकपणे उपाययोजना कराव्या लागतील, कारण ठाण्याच्या बरोबरच बाजूची जी उपनगरं आहेत, ठाणे, कल्याण डोंबिवली आणि मीरा भाईंदर, इथे आता कोरोना झपाट्यानं पसरतोय. तिकडे पालघरची घटना गैरसमजातून झालेली आहे असं सांगत त्या घटनेच्या आडून कोणीही धर्माचं राजकारण करू नका असं स्पष्टपणे बजावलंय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी. मॉब लिंचिंग प्रकरणातून पालघरमध्ये तिघांची हत्या करण्यात आली होती, त्यावर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी जनतेशी संवाद साधला. तर सोशल मीडियावरून खोट्या Batmya पसरवणाऱ्यांच्यावर सुद्धा तातडीनं कारवाई केली जाईल असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी संबंधितांना ठणकावलं आहे.
ज्या तिघा जणांचा मृत्यू झाला या मॉब लिंचिंगमध्ये त्यात दोघं जण साधू होते. एक तर त्र्यंबकेश्वरमधले मान्यवर साधू होते आणि यामुळे आता ज्या पद्धतीनं हे मॉब लिंचिंग झालं, ज्या पद्धतीने हे सामूहिक हत्याकांड झालं त्याबद्दल आता केंद्र सरकारनं सुद्धा चिंता व्यक्त केली आहे.
साधूंची हत्या, क्यों आप चुप बैठे हो? चुप भी कोई बैठा नहीं है. निर्जन आणि दुर्गम परिसरात अगदी किट्ट काळोखामध्ये हे सगळं घडत असताना रात्री 12:30 वाजता आपले तिथले SP तिथे पोहोचले, पोलिसांना सोबत घेऊन गेले, ताबडतोब बंदोबस्ताचे पोलीस तिकडे लागले आणि पहाटे 5 वाजल्यापासून काळोखामध्ये तिथल्या जंगलात आरोपींचा शोध सुरू केला. आरोपींचा शोध सुरू केला गेला. 16 तारखेला रात्री घडलं, 17 तारखेला जवळपास 100च्या आसपास, 100पेक्षा जास्त हे आरोपी पकडले गेले, जे आज तुरुंगात आहेत. जाऊन बघू शकता, जाऊन बघू शकता. त्यांना 18 तारखेला कोर्टात हजर केल्यानंतर 30 तारखेपर्यंत पोलीस कोठडी त्यांना मिळालेली आहे. मुख्य म्हणजे ह्यातले 5 जे मुख्य आरोपी आहेत ते आज तुरुंगात आहेत. पोलीस क्या कर रही है, सरकार क्या कर रही है, किया ना, कर रहे हैं, हमने किया, किसी को नहीं बख्शा और किसी को भी हम छोड़ेंगे नहीं. जो भी लोग इसमें आग लगाने की कोशिश कर रहे हैं, आग ना लगाए. ये कोई मजहब की बात नहीं है, सिर्फ गलतफहमी जो हुई इस कारण इनकी हत्या हुई, लेकिन इसके बावजूद हम किसी को भी छोड़ने वाले नहीं. याच्यात मी जात पात धर्म बघत नाही. एक तर तिथल्या 2 पोलिसांना आपण तत्काळ सस्पेंड केलेलं आहे आणि अतुल कुलकर्णी हे जे आपले एक चांगला अधिकारी आपला DG CID crime, त्यांना त्यांच्या एका नेतृत्वाखाली शोध करायला आपण सांगितलेले आहे. एक तर हा सगळा शोधच CID क्राईमकडे आपण दिलेला आहे.
आणि याच संदर्भात आपण अधिक जाणून घेऊयात. थेट पालघरहून विजय राऊत आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. विजय, काय आणखीन ताजी माहिती आहे? 2 पोलिसांचं निलंबन झालंय, जे मुख्य आरोपी आहेत त्यांना सुद्धा आता गजाआड केलंय, चौकशीला सुरुवात झाली आहे आणि सध्या इथलं वातावरण कसं आहे?
मिलिंद, तुला मी सुरुवातीपासून सगळं सांगतो. सुरुवातीला हे दोन साधू आणि त्यांचा चालक जो आहे तो कांदिवलीवरनं डायरेक्ट सुरतकडे चालले होते. तिथं देखील एका साधूचं निधन झालं होतं अशी माहिती समोर येते. ते चारोटीपर्यंत आले, म्हणजे घोडबंदर मार्गे ते चारोटीपर्यंत पोहोचले. चारोटीवरनं त्यांना परत जायला सांगितलं असता ते आडमार्गी मार्गाने जो आहे किन्हवली दाभाडीहून ते गेले गडचिंचले आणि दादरा नगर हवेलीमध्ये ते गेल्यानंतर त्यांना परत जायला तिथनं देखील सांगितलं आणि ते परत येताना त्यांच्यावरती हल्ला झालेला आहे.
ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. ते म्हणजे गडचिंचले येथे हा सगळा जो आहे हल्ला झालेला आहे. ह्याच्यामध्ये 2 साधूचा देखील त्या ठिकाणी मृत्यू झाला आणि चालकाचा मृत्यू झालेला आहे. 101 लोकांना 30 तारखेपर्यंत जे आहे पोलीस कोठडी या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. 150 पोलीस जे आहेत ते जवळपास रेस्क्यू ऑपरेशन करताना पाहायला मिळतात, कारण त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात जंगल आहे आणि ते जंगलामध्ये कुठेतरी लपून बसलेले असावे असं देखील या ठिकाणी पोलिसांचा संशय जो आहे तो व्यक्त केला जातोय. पोलिसांनी त्या ठिकाणी पूर्णपणे छावणीचं स्वरूप आलेलं पाहायला मिळतंय.
बर
परंतु महत्त्वाची गोष्ट म्हणजे अद्याप ही जवळपास 700 ते 800 लोक जे आहेत ज्यांनी हल्ला केला ते फरार असल्याची माहिती त्या पोलिसांना देण्यात आलेली आहे. 2 अधिकाऱ्यांना या ठिकाणी निलंबनाची कारवाई केलेली आहे अशी देखील माहिती समोर येते आहे.
बर
परंतु अद्याप ही मेन जे आरोपी जे आहेत ते फरार असल्याची माहिती जी आहे समोर येताना पाहायला मिळते.
बर विजय, तुर्तास धन्यवाद.
मिलिंद.
वेळोवेळी तुझ्याकडनं ताजी माहिती या सगळ्या संदर्भात घेत राहू. आणि आता वळूयात.